Deshpande sir, Jhalte sir, Dushyant Athawale sir, Kale sir, Milindji, जिल्हा संघचालक आणि उद्योगपती असलेले आपले विजय लेकुरवाळे सर आणि सर्वच मंडळी, मी सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, एकूणच संघाला आपली शंभर वर्ष आता पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने जे पंच घेऊन आपण प्रत्येक कार्यकर्ता म्हणून काम करतोय त्याच्यामधलं एक सूत्र आहे पर्यावरण, आणि पर्यावरणाचं संरक्षण झालं पाहिजे, पर्यावरणाचं संवर्धन झालं पाहिजे. त्यासाठी आपण लघु उद्योग भारती म्हणून आपण एक कार्यकर्ता म्हणून काय करू शकतो या अनुषंगाने आज मी तुमच्या समोर उभा आहे. काही केलेले छोटेसे प्रयोग आणि आपणही मिळून काय करू शकतो याच्यावर आपण थोडं बोलणार आहे. ग्लोबल वॉर्मिंग आपण सगळेच जण चर्चा करतो, ऐकतो, त्याचा एक धावता आढावा मी त्यातला घेतो. आपण बघतोय की सगळ्या शहरांमध्ये प्रदूषण, मग हवेचं असेल, आवाजाचं असेल, पाण्याचं असेल, या प्रदूषणांच्या वेढ्यामध्ये आपण सगळेजण अडकत चाललेलो आहे. आणि त्याच्यावर काय आपण जर बघितलं की हवेची गुणवत्ता हा सगळ्यात मोठा भेडसावणारा प्रश्न, चर्चेचा विषय हा आपल्या समोर आहे. आणि त्याच्यामध्ये वाहनांचं प्रदूषण हा सगळ्यात मोठा विषय झालेला आहे. की सुबत्ता यायला लागली, सगळ्यांकडे आपलं वाहन असावं हे वाढायला लागलंय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे त्या वाहनांच्या प्रदूषणामुळे, धुरामुळे होणारं प्रदूषण याचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे अगदी छत्रपती संभाजीनगराचा विचार करायचा तर इथे अकरा ते बारा लाख वाहनं, म्हणजे मागच्या वर्षीचा आकडा पाहिला तर बारा लाख वाहनं आहेत. आणि एका चौकामध्ये म्हणजे सिग्नलवर जर आपण मध्ये एका आम्ही एनजीओने आम्ही कॅल्क्युलेशन केलं होतं तर एका मिनिटाला पंच्याण्णव वाहनं तिथून जात असतात. तर अशी ही बारा लाख वाहनं धूर सोडतात आणि तो सोडलेला धूर तुमच्या माझ्या फुफ्फुसामध्ये जातो आणि त्याच्यामुळे काय होतं, किती आजार, आयुष्य कमी होणं, म्हणजे अगदी ब्रेन स्ट्रोक पर्यंतचे विषय हे आता सहजतेने सगळ्यांच्या समोर यायला लागलेले आहेत. अगदी आपण जर पाहिलं की आपल्या राज्यातले जे चांगले देशामध्ये दहा शहरं जर म्हणायची की प्रदूषण महामंडळाने म्हणलेली चांगली शहरं कोणती असतील तर राज्यामध्ये आपण पहिल्या दहा शहरात आपलं एकही शहर नाहीये. म्हणजे दो आपल्या छत्रपती संभाजीनगरचा दोन हजार तेवीस चोवीसचा जर आकडा पाहिला तर हा एक्यू जो असतो एअर क्वालिटी इंडेक्स, तर तो साधारण पन्नास पर्यंत योग्य असतो. पण मागच्या वर्षी हा जो एक्यू I जो आहे एअर क्वालिटी इंडेक्स तो तीनशे बत्तीस पर्यंत गेलेला होता. इतका भयानक आहे. म्हणजे जो आदर्श स्थिती पन्नास असायला पाहिजे ती साडेतीनशे पर्यंत गेलेली होती. आणि आजचा तुम्ही जर रिअल टाइम जर बघितला तर पंच्याण्णव, एकशे एक असा हे पण एक दिलासादायक आहे की तो खाली पण आलेला आहे.
कारण त्याच्यामध्ये आपण अनेक जण जागरूक व्हायला लागलोय, आपण त्याच्यावर परिणाम उपाय शोधायला लागलोय. तर ही एकीकडे जर चिंतेची गोष्ट पाहिली तर दुसरीकडे त्याच्यावर उपाय जर आपण करत गेलो आणि त्याला आपण इम्प्लिमेंट करत गेलो तर तो इंडेक्स साडेतीनशे पासून शंभर पर्यंत येणं असं झालेलं आहे. याच्यातला म्हणजे आपलं शहर जे मी म्हणालो की आपलं चौथ्या क्रमांकावर आपलं शहर हे राज्यामध्ये आलेलं आहे प्रदूषणामध्ये. आता यातलं प्रदूषणाच्या याच्यामधला मोठा वाटाही आपण जर बघितला तर तो उद्योग आणि कारखाने असतो. आपण सगळेजण त्याच्याशी संबंधित आहात आणि मग आपण हवेत सोडणारे गॅसेस, आपण पाण्यामध्ये सोडणारे केमिकल्स आणि याच्यामधूनही आपण मग आपल्या इंडस्ट्रीत येणारे आवाज, याचंही मोठं सत्र जे प्रदूषण वाढवण्यासाठी असतं ते खूप म्हणजे आपण एकीकडे रेग्युलेटरी ऑथॉरिटी पोल्युशन बोर्डाला म्हणतो, पण पोल्युशन बोर्डाने दिलेले नियम, जाचक अटी आणि त्या पाळून उद्योग चालवणं ही ही तारेवरची कसरत आहे. मग त्याच्यामध्ये काही गडबडी व्हायला लागतात. मी पुढे त्याची उदाहरणं सांगेल, पण याच्यामुळेही आपलं प्रदूषण एक खूप वाढत चाललेलं आहे. वृक्षतोड ही सगळ्यात, मग ते तुम्ही फर्निचर करायचं असेल किंवा शेतीमधले विषय असतील, म्हणजे आता आपण जसं मी कायम म्हणेल की आपल्याला विकास करायचा आहे, पुढे जायचंय. आपलं डीएमआयसीचा अडीच हजार हेक्टर परिसर आपण आता उद्योगासाठी वापरतोय, अतिशय आनंदाचं वातावरण आहे. पण एक चिंतेचा विषय असा आहे की अडीच हजार हेक्टरवर असलेली बायोडायव्हर्सिटी ही एकीकडे नष्ट झालेली आहे. ही याच्यावर असलेली शेती, असलेले वृक्ष याची तोड झालेली आहे. आपण पेपरवर म्हणतो की एक झाड तोडलं तर मी दहा झाडं लावीन, तशा व्यवस्था झाल्या पाहिजेत. पण खरंच ह्या अडीच हजार हेक्टरवर असलेली वृक्ष संपदा, बायोडायव्हर्सिटीचा आज आपण कार्यकर्ते म्हणून एक दबाव गट तयार केला पाहिजे. आपण त्यात काम केलं पाहिजे की ही लागवड झाली का, ही कुठे अजून ते परत आणूच शकत नाही जे लावलेली झाड आहेत. म्हणजे शंभर वर्षाचं वडाचं झाड आहे, मी आज लावलं तर त्याचा इम्पॅक्ट मला मिळेल असं शक्य नाहीये. पण करावं तर लागेल, विकास करायचा आहे हेही मान्य आहे. पण याच्यासाठी आम्ही काय केलंय किंवा आम्ही काय करतोय हे मी काही चिंतनाच्या मुद्द्यांच्या अनुषंगाने सांगतोय. जसं आपले सावेसाहेब होते त्यांना आपण तक्रारी सांगितल्या, तर या विषयातल्या तक्रारी आम्ही कुणाला सांगून आम्हाला चांगली शुद्ध हवा मिळेल, आम्हाला शांतपूर्ण संगीत ऐकायला मिळेल असं घडणं जरा अवघड आहे. त्याच्यासाठी आपण एक सुजान नागरिक म्हणून आम्हाला काय करता येईल याचा आपण विचार करतोय. म्हणजे यातलं जर आपण पाहिलं की सगळ्यात ग्लोबल वॉर्मिंग हा विषय आपण चर्चा होते, सगळीकडेच आयरनीवरचा प्रश्न आहे की क्लायमेट चेंज व्हायला लागलेला आहे. आणि हे क्लायमेट चेंज होण्याचं कारण काय, तर आपण फॉसिल फ्युएल म्हणजे जीवाश्म इंधन ज्याला म्हणतो की कोळसा, म्हणजे आत्ताही चर्चा झाली, ओझा साहेबांनी सांगितलं की आपण जेवढं कोळसा ऊर्जा वापर करू, वीज वापर करू, आपण इंडस्ट्रीमधले बॉयलर्स चालू आणि त्यासाठी जर आपण हे कोळसा, पेट्रोल, डिझेल हे सगळं जर आणि लाकूड वापरायला लागलो तर याच्यामुळे हा ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. कार्बन डायऑक्साईड जो आहे, मोनोऑक्साईड जो आहे, याचं प्रमाण प्रचंड पृथ्वीवर वाढत आहे आणि जगाच्या पुढे हे ग्लोबल वॉर्मिंग वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये दुसरा मिथेन जो आहे तर तो मिथेन सुद्धा शेतीमधून सगळ्यात जास्त निर्माण होतो. म्हणजे आपण एकीकडे शेतीचं संवर्धन, शेती याच्यावरही चर्चा करतो, पण आपण जर भात शेती पाहिली तर भात शेतीचा ज्यावेळेस ती शेती भात उगवत असतो त्यावेळेला त्याच्यातून निर्माण होणारा मिथेन, बुडबुडे जे येतात ते मिथेन त्याच्यातून जास्त निर्माण होतो. आपलं पशुधन आहे तर पशुधनाच्या रवंतमधून, पशुधनाच्या खाण्यातून याच्यातून मिथेन हा सगळ्यात वाढत असतो. तर आपले खत आहेत, आपले रसायन आहेत, म्हणजे युरिया जो आहे तर युरियाचं प्रमाण जे युरिया टाकतो तो पीक जेवढं घेतं त्यापेक्षा पन्नास टक्के हा जमिनीमध्ये राहतो आणि त्याच्यामधून मोनोऑक्साईड हा सगळ्यात जास्त निर्माण होतो. आणि मग हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत, म्हणजे आपण पृथ्वीच्या वर ओझोन असतो, तो ओझोन पृथ्वीच्या वरच्या लेअरला आहे, तो तो चांगला आहे की तो सूर्याच्या अतिनील किरण आपल्यापर्यंत येऊ देत नाही. पण खालच्या लेअरला जो आहे की म्हणजे चार पाच फुटामध्ये हे ग्रीन हाऊस गॅसेस जे आहेत, मग तो कार्बन डायऑक्साईड असेल, मिथेन असेल, मोनॉक्साईड असेल, या गॅसेसच्या लेअरमुळे चार ते पाचच फूट याची हाईट असते, जी किरण आपल्याकडे येतात आणि ती किरण परावर्तित होऊन जी परत ऊर्जा किंवा उष्णता पृथ्वीवरून वर परत जायला पाहिजे, सोपं करून सांगतोय, तर हा जो ग्रीन हाऊस गॅसेस हे जाऊ देत नाही, ते तिथेच ते चार ते पाच फुटाच्या लेअरमध्ये राहतात आणि आपल्या सगळ्या पृथ्वीचं तापमान वाढत चालतं. म्हणजे ग्रीन हाऊस गॅसेसचा इम्पॅक्ट, दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. ग्लोबल वॉर्मिंग हे टेम्परेचर जे ते वाढायला लागलंय, त्या टेम्परेचरमुळे global warming one degree Celsius two degree सेल्सिअसनी वाढतंय आणि त्याच्यामुळे समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढतं आणि ते तापमान वाढलं की ते प्रसरण पावतं. एकोणचाळीस डिग्रीच्या वर जर ते गेलं तर ते प्रसरण पावतं आणि अडीचशे ते तीनशे फुटांनी समुद्र बाहेर यायला लागतो, मग पूर यायला लागतो आणि मग नद्या वितळायला लागतात, बर्फ वितळायला लागतो आणि त्याचं जे संकट आहे ते कन्व्हर्ट होतं, मग त्याच्या शेतीवर परिणाम होतात. असं हे सगळं दुष्ट चक्रामध्ये ग्रीन हाऊस इम्पॅक्ट जो आहे तो त्याला कंट्रोल करणं तुमच्या आणि माझ्या हातामध्ये आहे.
म्हणजे आपण हे प्लास्टिक, सगळ्यात प्लास्टिक हा आपल्या सगळ्याचा चिंतेचा विषय की प्रत्येक ठिकाणी कॅरी बॅग किंवा प्रत्येक फोल्डिंग, पॅकिंग मटेरियल याला रिप्लेस करणं हे उद्योग क्षेत्रासाठी, म्हणजे आपण आत्ताचा जर कुंभमेळा पाहिला तर कुंभमेळ्यामध्ये म्हणजे आत्ता तर परभणीच्या कलेक्टरांचा मी परवा जी आर वाचला की जो आपला चहाचा ग्लास आहे तर त्याच्यामधलं जे फॉईल किंवा जे सिल कोटिंग आहे तर त्याच्यामुळे कॅन्सर होतोय हे सिद्ध झालं आणि त्या कलेक्टर साहेबांनी आदेश काढले की हे ग्लासेस जिल्ह्यात वापरायचे नाहीत. अनेक जण त्याला आता इम्प्लिमेंट करायला लागलेत. तसंच आपण ह्या कुंभमेळ्यामध्ये सगळे स्वयंसेवक म्हणून एक थाळी आपण दान करायची हा उपक्रम केला आणि आज तिथे ज्या काही डिस्पोजल दिले किंवा ज्या थाळ्या दिल्या त्याच्यामुळे लाखो टन कचरा हा कमी झालेला आहे. हे फक्त एक थाळी एवढाच विषय घेतला. म्हणजे कधी कधी मी विचार करतो की नाही, मी माझ्या एका फॅक्टरीमधून मी हे केमिकल सोडलं किंवा मी थोडासा झाडं जाळली तर काय होईल, पण एक एक प्रत्येक जणांनी असं ठरवलं आणि सगळेजण मिळून त्याचा इम्पॅक्ट पाहिला तर ते खूप मोठं संकट आपल्या सगळ्या देशासाठी असतं. आणि आपण याचं बघतो की उन्हाळ्याची तीव्रता वाढते, नद्या हिमनद्या वितळतायत, पिकांवर म्हणजे फर्टिलायझर्सचा मारा, म्हणजे फर्टिलायझरच्या बाबतीतही आपण जर विचार केला तर शेतकऱ्याला खरोखर मी शेती करतोय आणि त्याला डोजिंग माहीत नसतं, त्याला ते कसे खतं वापरायचे ते माहीत नसतात. दुकानदाराला कंपनीने टार्गेट दिलं असतं की तू एवढं एवढं फर्टिलायझर हे सेल कर, तो त्याला जर एक पन्नास एम एलचा डोज असेल तर तो सांगताना शंभर एम एल सांगतो, शंभर एम एल सांगितल्यावर मालक घेऊन जाऊन तो गड्याला देतो, गड्या तो खाली देतो, तो दोनशे ग्राम टाकतो कारण त्याकडे मोजायला काही नसतं. आणि मग टाक मारताना तो जेवढा स्प्रे करायचा आहे तो एकाच ठिकाणी कन्सन्ट्रेट करतो. तर असं त्याचं प्रमाण इतकं त्या फर्टिलायझर्स त्या जमिनीमध्ये वाढतंय आणि त्याच्यामुळेच निर्माण होणारा गॅस हे सगळं प्रदूषण आपल्याला वाढवतोय आणि ते आपल्या श्वासामध्ये, पोटामध्ये किती सहजतेने जातंय हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे धुळामुळे आपण पाहिलंय की हे प्रदूषण वाढतंय, उद्योगांचं सांडपाणी थेट नदी नाल्यांमध्ये सोडलं जातंय. इथे आता रवी जे आहेत, प्रमोद झालटे सर आहेत, सुहास देशपांडे सर आहेत, आम्ही सगळ्यांनी काही वर्षापूर्वी दुष्यंत आठवले इथे वॉटर रिचार्ज पीट जलदूत म्हणून आपली एनजीओ त्याच्या माध्यमातून केला होता. सगळे उद्योजक एकत्र आले आणि वॉटर रिचार्ज पीट म्हणजे ज्या ओपन स्पेसेस आहेत या एम I D C मधल्या त्याच्यामध्ये आम्ही ten feet by ten feet by ten feet असं प्रत्येकाने एक रिचार्ज पीट हे ओन केलं की मी त्याचा काय कॉस्ट असेल मी देईन. आणि त्या वॉटर रिचार्ज पीटला म्हणजे खोदून त्याच्यामध्ये आम्ही सगळे लेअर, मग खडी, जाड मोठी दगडं, मग विटांचे तुकडे, मग त्याच्यावर बारीक खडी आणि रेती आणि त्याच्यावर ग्रीन कपडा टाकून अजून फाईन सँड अशी टाकली. म्हणजे त्या ओपन स्पेसमध्ये पाणी हे जे वाहून जात होतं ते त्या दीडशे खड्डे असे आम्ही ठिकठिकाणी याच एम I D C मध्ये केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ते पाणी पावसाचं जायला लागलं. आणि हे पावसाचं पाणी ज्यावेळेस जमिनीमध्ये पर्क्युलेट होतं त्यावेळेला जमिनीमधले असलेल्या इम्प्युरिटीज, केमिकल्स ह्या पुढे सरकतात, वॉटर टेबल वाढतो. म्हणजे अनेक उद्योजक आम्हाला त्यावेळेला असं म्हणजे खेदाने सांगावं असं वाटतं की आपल्या कॅम्पसमध्ये बोर घेतलेली आहे आणि त्या बोरमध्ये आपलं केमिकल जो डिस्चार्ज आहे तो त्या बोरमध्ये सोडलेला आहे. म्हणजे खरोखर हे असं काम करणं म्हणजे राष्ट्रद्रोह ज्याला म्हणला पाहिजे, देशद्रोह म्हणला पाहिजे की ते केमिकल मी सोडतोय, मी राहतोय सिडकोला, याचा अर्थ मला ते पाणी मिळणार नाही कारण ते शेजारच्या बोरला जाईल असं मला वाटतंय. असं होत नाही. ते एक दिवस ते केमिकल खाली पाजरत पाजरत त्या नदीला जात, खाम नदीला जातं. खाम नदीच्या बाजूला सगळ्या भाज्या आता पिकवल्या जातात. त्या भाज्या जर आज तुम्ही वाळूज परिसरात घेतल्या आणि जर मेथीच्या भाजीची गड्डी अशी पाण्यातून काढली तर तिच्यातून हिरवा रंग उतरतो. ती भाजी माझ्याच घरी विकायला येते, मी खातो, पण मला हे लक्षात येत नाही की मी याला जे सोडलेलं केमिकल आहे माझ्या फॅक्टरीमध्ये सोडलं होतं. तर अशी काही मंडळींनी पण केल्याचं जाणवतं. पण आपण सगळेजण राष्ट्रप्रेमी राष्ट्रप्रेमी आहे, संघ विचाराने काम करणारी मंडळी आहोत. असं कुठलंही कृत्य आम्ही संपत्ती निर्माण करताना, उद्योग निर्माण करताना आम्ही आमच्याकडून होऊ देणार तर नाहीच, पण आजूबाजूला कुणी करणार नाही याच्यासाठी पण आपण कटिबद्ध राहून काम केलं पाहिजे. आणि असे जे वॉटर रिचार्ज पीट आहेत हे काही असला तर चालेल, फक्त येणारं पावसाचं पाणी त्या वॉटर रिचार्ज पीट मध्ये जाऊ द्यायचं आणि त्याच्यातून वॉटर टेबल वाढतो, इम्प्युरिटीज पुढे जाऊन फ्लो मध्ये नदीपर्यंत पोहोचतात आणि जमीन स्वच्छ होते. बोरवेल किंवा जे कोणते पाणी साठे त्याला चांगलं पाणी मिळतं. यासाठी आपण हा छोटा प्रयोग केला पाहिजे. जे आत्ता आपण डेव्हलपमेंट म्हणतो त्यामध्ये खरोखर आपल्याला प्रोडक्शन करण्याची गरज आहे, आपल्याला सगळे इन्फ्रास्ट्रक्चर करण्याची गरज आहे, आपल्याला बिझनेस ग्रोथ करायचा आहे, हे नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला आणायची आहे. पण हे सगळं करताना त्याचं तारतम्य किंवा संतुलन कसं ठेवायचं याच्यासाठीचं चिंतन हे आपण लघु उद्योग भारती म्हणून, उद्योजक म्हणून एक त्या गटांमध्ये केलं पाहिजे. म्हणजे आता मी म्हणालो तसं डीएमआयसीने आपल्या बायोडायव्हर्सिटीला किती धोका पोहोचलेला आहे, ग्लोबल वॉर्मिंग वाढलेलं आहे, गावांमधून मंडळी शहरांकडे स्थलांतरित होत आहेत, हे एक मोठं त्यातला विषय आहे. आता माझ्याकडे काही गेस्ट आले होते युके मधून आणि ते शिक्षक होते आणि ते सांगत होते की आम्ही लंडनला राहतो, पण लंडनला राहत असताना लंडनमध्ये प्रचंड गर्दी आहे. म्हणजे मला वाटलं लंडन राहणं महागाचं असेल, तर ते म्हणाले आम्ही लंडनला राहणं म्हणजे गरीब आहे शहरात. लंडनच्या पासून जे कोणी श्रीमंत गटात मोजले जातात ते कंट्री साईडला राहतात, म्हणजे खेड्यामध्ये राहतात. म्हणजे ते एक तास प्रवास करून पन्नास किलोमीटर काम संपल्यावर त्या खेड्यात जातात आणि तिथे त्यांचा बंगला असतो. म्हणजे तिथे लोनली, कमीत कमी लोकसंख्या आणि गावाकडे जाऊन राहणं, याला याची क्रेज आहे.
म्हणजे लंडनमध्ये राहणं म्हणजे गरीब आहे, तुम्ही कंट्री साईडला राहू शकत नाही. शांततेत राहायचंय, पोल्युशन रहित भागात राहायचंय, तर ते कंट्री साईडला जाऊन म्हणजे ग्रामीण भागामध्ये जाऊन आपला बंगला, आपलं शेत घेऊन राहायचं आणि कामाला लंडनमध्ये यायचं. म्हणजे माझा मुलगा इथे एक्झिस्टर विद्यापीठामध्ये आहे आणि तो सांगतो, पप्पा इथे सगळे अपडाऊन्स आहेत, हिल एरिया आहे ते एक्झिटर जी शहर आहे तिथे, आणि तिथे प्रायव्हेट व्हेकल्स फार कमी आहेत, मिळत पण नाहीत. तर आम्हाला सायकली ठेवलेल्या आहेत सगळीकडे आणि त्या सायकल घेऊन आम्ही सगळीकडे फिरायचं. मग असं नाही की बा खालीवर येतं मग मी सायकल कशी, पण सिनियर सिटीजन पासून तर विद्यार्थ्यांपर्यंत हे सगळेजण सहज त्यांनी सायकलचा वापर करतात. आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्याचे ते व्हिडिओ आम्ही बघतो, त्याची ती नदी बघतो, तर क्रिस्टल क्लिअर क्लिअर असं ते पाणी असतं, तो छान हिरवागार निसर्ग असतो. तर तो कोणी प्रशासनाने एकदा आव्हान केलं असेल, पण पाळणारे तुमच्या माझ्यासारखे सगळे नागरिक आहेत. त्या सगळ्यांनी हे ध्येय घेतलेलं आहे की आमचं शहर चांगलं राहिलं पाहिजे, त्याच्यामुळे आपणही हे नक्की करू शकतो. आरोग्यावर परिणाम तर खरोखर आपण सगळेजण, मी म्हणालो तसं की आता मेमरी लॉस आणि ब्रेन स्ट्रोक याचे अगदी सायंटिफिक रिझल्ट्स आहेत की चिडचिड, मुलांचा चिडचिडेपणा वाढलाय, मेमरी लॉस व्हायला लागलाय. ह्या सगळ्या गॅसेस आणि म्हणजे तुम्ही पण तुमच्या फॅक्टरीमध्ये तुम्ही नॉईज पोल्युशनवर जर विचार केला की तो ठाक ठाक त्या स्ट्रोकमध्ये काम करणाऱ्या कामगाराची मानसिकता आणि बाहेर राहणाऱ्याच्या दोघांचं जर सायंटिफिक तुम्ही जर अनालिसिस केलं तर त्याचं खूप सायकोलॉजिकली तो डिस्टर्ब असतो. तर याच्यावरही आपल्याला काम करणं जरुरी आहे. मी मला एक उदाहरण ऑस्ट्रेलियाचं आठवतं की एकदा एका एक दिवसाचं बाळ आणि त्याला फूड पॉयझनिंग फूड पॉयझनिंग झालं, हे लक्षात आलं की आपल्या तिथल्या आरोग्य सेवा आणि सिस्टीम सगळ्याच अलर्ट असतात की एक दिवस जन्मलेल्या बाळाला फूड पॉयझनिंग कसं होऊ शकतं. मग ती सगळी यंत्रणा कामाला लागली. त्यांनी पाहिलं की हे कसं झालं, मग आईने काय घेतलं होतं काल, तर मग आईच्या लक्षात आलं की आईने एक दूध पिलं होतं, तर ते आई आया एका डेअरीतून आलं होतं. मग त्या डेअरीमध्ये ते ऑफिसर गेले, मग त्या डेअरीमध्ये मधून ती बॅग आली होती, तर त्याच्या बॅचेस होत्या, मग ती बॅच ती बॅग कोणत्या बॅचची ती शोधली, मग त्या बॅचेसमध्ये ते कोणत्या फार्म मधून आलं होतं तिथपर्यंत पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर त्यांना ती कोणत्या काऊ म्हणजे कोणत्या गायीची ती होती त्याचे पण टॅगिंग, म्हणजे त्या सगळ्या गायींना टॅगिंग असते की त्याची बॅच आहे ट्वेंटी काऊचं हे, मग त्याच्यातली सिंगल गाय कोणती होती, तर त्या फार्म हाऊसला ते तिथे पोहोचले आणि तिथे पोहोचल्यावर ती गाय लोकेट झाली आणि त्याच्यानंतर लक्षात आली ह्या गायीने काय खाल्लं, तर मग गायीने त्या तिथे कोणता चारा होता, तर तो चारा गवत होतं आणि ते गवत काय होतं तर त्या गवतावर फर्टिलायझर टाकले होते, मग ते फर्टिलायझर कोणते टाकले होते ते डिटेक्ट झालं आणि त्याच्यातून लक्षात आलं की त्या फर्टिलायझरचा अंश त्या एक दिवसाच्या बाळात असा ट्रॅव्हल करत गेलेला आहे आणि त्याच्यातून हे प्रदूषण झालेलं आहे. म्हणजे मॉनिटर करणं आणि एवढं सायंटिफिकली पाहणं, पण शेवटी काय तर मी माझ्या शेतामध्ये युरिया किती टाकलाय, मी किती खतं टाकलीत आणि ते मला पोचणार नाहीत हे तुम्ही कुणीही म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे आपली पण आपण सगळ्यांना जर चांगलं जीवन द्यायचं असेल तर माझ्यापासूनची कृती मला काय करता येईल ती आपण सगळ्यांनी करण्याची गरज आहे. जलदूत म्हणून आम्ही याच्यामध्ये काम करतोय आणि त्यामध्ये आपण हवा प्रदूषण नियंत्रण हा विषय मुद्दा त्यातला होता की याच्यावर वहा आपण आपल्या फॅक्टरीमध्ये किंवा मी वैयक्तिक व्यक्तिगत म्हणून मी काय करू शकतो, तर मी माझ्या कर्मचाऱ्यांना, माझ्या कामगारांना सीएनजी वाहनं किंवा इलेक्ट्रिकवर चालणारे वाहनं ही प्रमोट करू शकतो का? छोटीशी गोष्ट आहे पण ते करता येईल. कारखान्यात प्रदूषणांच्या नियमांचं तर आपण बोललोच, पण सरकारी नियम आहे, महामंडळांनी सांगितलंय म्हणून मला तो सगळे पॅरामीटर्स मेंटेन करायचे आहेत की एक माझी सामाजिक जबाबदारी आहे म्हणून मला ते करायचंय. नॅचरली त्याची कॉस्ट आहे, म्हणजे सगळा तो ईटीपी प्लांट असेल, सगळ्या प्रोसेस असतील, त्याच्यासाठी लागणारे सगळ्या सिस्टम्स असतील, याची कॉस्ट आहे. पण ती कॉस्ट मला माझ्या प्रॉडक्टवर लोड करून मला तो सेल करावा लागेल. पण मी असं कृत्य म्हणजे माझ्या समाजाला फसवणारं कृत्य मी होणार नाही यासाठी मला काम करावं लागेल. पाणी प्रदूषणामध्ये हाच विषय की नदी, नाले, तलाव याच्यामध्ये आम्ही जलदूत म्हणून रेन वॉटर हार्वेस्टिंगवर खूप काम केलं की फेरोसिमेंट चे बंधारे अतिशय दोन इंच जाडीच्या कॉन्क्रीटचे बंधारे असतात आणि माथा ते पायथा असे टेल टू बॉटम अशी आम्ही ते बंधाऱ्यांची रचना त्या ठिकठिकाणच्या नद्यांवर केली आणि पाणी तिथे तिथे अडवलं. तर त्याच्यामुळे वॉटर टेबल वाढला, इम्प्युरिटीज पुढे सरकायला लागल्या आणि वृक्ष लागवड त्याच्यामुळे वाढली आणि तापमान कमी व्हायला लागलं. हे आम्ही जिल्ह्यामध्ये अनेक केलेले प्रयोग आहेत. ते आपणही म्हणजे आता एक ट्रेंड आपण बघतो की घरामध्ये घर बांधतो आणि घरामध्ये मानसिकता मी बघितली की झाड नको, झाड का नको, तर मग त्याचे पानं पडतील, मग झाडावं लागेल आणि मग आम्हाला मुलांकडच्या अभ्यासाकडे वेळ द्यायचा आहे, मग हे करेल कोण? किती अवघड आहे. म्हणजे ते झाडाचं पडलेलं वाळलेलं पान त्याचं अंगावर पडणं, त्याचं दिसणं, त्याची सुंदरता, याच्यात पण एक निसर्ग आहे, याच्यात पण एक कलात्मकता दृष्टी आहे, ही आहेच आहे. पण त्याच्यातून पर्यावरण म्हणून की माझ्या घराच्या परिसरामध्ये दहा झाडं लावलीत आणि त्याची मुळं जर खाली गेली असेल तर माझ्या गच्चीतून पडणारं पाणी त्या झाडांच्या मुळातून खाली जाईल, जमिनीत पाणी पातळी वाढेल आणि तापमान कमी होईल. हे एवढं माझ्या घरापुरतं तर मी नक्की करू शकतो. आमच्या कॉलनीमध्ये, आमच्या मोकळ्या जागांमध्ये devgiribank म्हणून आम्ही अनेक ठिकाणी हे प्रयोग केलेत. आता मी ज्या भागात राहतो, संभाजीनगरच्या पाणी प्रश्न जागतिक पातळीवरचा प्रश्न आहे. मी रेल्वे लाईन आणि बीड बायपासच्या मध्ये राहतो, दहा अकरा वर्ष झाली, अजून पाणी नाही आलेलं, सगळे हार्ड वॉटरने केस जायला लागलेत, पण <laughs> पाणी मिळत नाहीये. पण आम्ही केलेलं गच्चीचं रेन वॉटर हार्वेस्टिंग याच्यावर मला एकही टँकर पाण्याचा आणि माझ्या कॉलनीला या रेन वॉटर हार्वेस्टिंग मध्ये शक्ती आहे. त्याच्यामुळे आपण मला तुमच्या घरी नळ आहे आणि मला गरज नाहीये अशी मानसिकता न ठेवता आपण घर बांधताना बोर घेऊन माझ्या गच्चीचं पडणारं पाणी डायरेक्ट त्या बोरमध्ये सोडणं आणि वॉटर टेबल जागच्या जागी तिथे अडवणं आणि वाढवणं हे प्रत्येकाने, मग ती फॅक्टरी असेल, अपार्टमेंट असेल किंवा बंगला असेल, हे आपल्या कॅम्पसमध्ये आग्रहाने आपण केलं पाहिजे. त्याच्यामुळे खूप या प्रदूषणाला मोठं उत्तर हे दिलं जाणार आहे. सगळ्यात याच्यातलं जे आपण व्यक्तिगत म्हणून म्हणलं तर दोन चार गोष्टी मला अशा वाटतात की वृक्ष लागवड, आत्ता या वाळूज औद्योगिक क्षेत्रामध्ये आपल्या मध्ये असलेले सगळ्यांची नावं मी घेतली, त्या सगळ्यांनी मिळून अतिशय चांगली डेन्स फॉरेस्टची कन्सेप्ट आत्ता आलेली आहे की तुम्ही वेगवेगळ्या जातींची पण भारतीय वंशाची, दहाच भारतीय वंशाची झाडं आहेत, हदगा असेल, चिंच असेल, पिंपळ असेल, वड असेल, कडुलिंब असेल, अशी झाडं तुम्ही लावून दोन दोन फुटांवर लावून बेड करून लावली तर ती झाडं एका गतीने सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी वेगाने वाढतात आणि मोठा ऑक्सिजन निर्माण करतात. तर असं मग ते दहा बाय दहाच्या एरियात लावा किंवा एक एकरामध्ये लावा, पण असं डेन्स फॉरेस्टिंग आपण मिळून सगळेजण आपापल्या उद्योग क्षेत्रात करू शकतो, आपल्या कॅम्पसमध्ये करू शकतो, आपल्या घराच्या परिसरात करू शकतो. सौर ऊर्जा आता म्हणजे मी अगदी सहा महिन्यापूर्वी माझ्या घरावर सोलर पॅनल बसवले आणि सोळा हजार अठरा हजार बिल येत होतं, आत्ता शून्य बिल यायला लागले. म्हणजे मलाच वाटायला मी का उशीर केला, पण नाही, ते कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आणि मग ते रिटर्न्स यायला एवढा वेळ लागेल, या चक्रव्यूहात हिशोब करण्यामध्ये आपण अडकून जातो. मग कुणीतरी शेजाऱ्यांनी केलं आणि त्याचं पाहिलं की मग आपल्याला वाटतं, तर तसं माझंही थोडं झालं होतं. पण आता खरोखर सोलार पॅनल याच्यावर आपण सगळ्यांनी भर द्यावा. आणि शेतीमध्ये सुद्धा आता मी नंबर लावलाय, दहा दिवसामध्ये तो टेन पर्सेंट म्हणजे साडेतीन लाखाचा पंप आहे, बत्तीस हजार रुपये भरायचे आणि तो साडेतीन लाखाचा सोलार पंप मिळेल आणि रात्री पाणी भरायला जाण्याची गरज नाही, दिवसा पंप ते पाणी उपसेल आणि शेती पण करता येईल. अशी चांगली खरोखर म्हणजे देवेंद्रजी ज्या पद्धतीने काम करतात किंवा आपण सगळ्यांचे इनपुट्स, ओझाजी असतील, रवीजी असतील, हे सगळ्या समन्वयाच्या बैठकांमधून हे विषय जातात, तर एक मोठा बदल करणारे तुम्ही कार्यकर्ते आहात. पण ह्या सगळ्या योग्य सूचना योग्य ठिकाणी आणि स्वतः पहिल्यांदा करून जर आपण कामाला सुरुवात केली तर खूप चांगलं यश याच्यामध्ये मिळतं. सायकलचा वापर आम्ही बँक म्हणून आम्ही लॉकडाऊनच्या काळामध्ये, अर्थात लॉकडाऊनचा काळ आपण बघितला की त्यावेळेला पोल्युशनच खाली आलेलं होतं, पण आम्ही सायकल वापरायचं आमच्या कर्मचाऱ्यांना आवाहन केलं होतं आणि तेव्हाही एक चांगला त्याचा उपयोग प्रदूषण कमी करण्यासाठी झाला. प्लास्टिकसाठी आपण आपल्या कर्मचाऱ्यांना काही बॅग आम्ही सुरू केलेल्या आहे, कापडाच्या बॅग आणि कॅरी बॅग नाही वापरायच्या याचंही आवाहन केलं, त्याचाही खूप चांगला परिणाम होतोय. हे वॉटर रिचार्ज पीट मी म्हणालो तसं हे महाविद्यालयांमध्ये, इंडस्ट्रियल एरियामध्ये आपण शोष खड्डे, त्याला काही फार टेक्नॉलॉजी नाही किंवा पुन्हा कुणा सल्ला घेण्याची गरज नाहीये. कोणत्याही साईजचा आपल्या घराच्या फॅक्टरीच्या कॅम्पसमध्ये उताराच्या ठिकाणी खड्डा करा, त्याला ह्या दगड डबर ज्याला म्हणतो ते खाली भरा, त्याच्यावर विटांचे तुकडे, त्याच्यावर जाड खडी आणि त्याच्यावर शिंगल म्हणजे रेती चाळल्यानंतर जी जाड खडी वाळू असते ती टाका. ते तुम्हाला चोकअप होऊ नये वाटत असेल तर वरच्या एक फुटाला ग्रीन कपडा जो असतो आपल्या नेटचा तो टाकून त्याच्यावर शिंगल टाका. म्हणजे दोन वर्षात असं वाटलं गाळ वाहून आला ते चोकअप झालं, ते एक फूट काढलं, त्याला धुवून काढलं, त्यातली माती काढून टाकली की पुन्हा ती जमीन पाणी प्यायला तयार होते आणि जेवढं की कॅम्पसमधलं पाणी एकही थेंब तुमच्या कॅम्पसच्या बाहेर जात नाही आणि आपलं जमीन शुद्धीकरण सुरू होतं. मंडळी, मला म्हणजे आता हे पिंपरी चिंचवडची एक बातमी होती, तर असं त्या मनपाने पोल्युशनसाठीचं बजेट केलंय. आता मनपा पण सगळ्या बजेट ह्या करतील. आपणही आपापल्या मनपांना असा आग्रह करून आपल्या शहरांमध्ये पर्यावरणास म्हणजे खरोखर मला कधी कधी वाटतं की आपण शेतकरी पूर्वीच्या काळीचा हा सहकार होता की बारा बैलांचा गाडा, मोठेनी पाणी, म्हणजे विहीर पाणी पाहिजे म्हणून विहीर खोदायची, तिच्या पाझराने येणारं पाणी घ्यायचं, याला आपण दोहन म्हणतो की जेवढं पाहिजे तेवढंच घेतलं आणि त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे, मला ऊस पिकून साखर पिकून मला तापमान वाढवायचं आणि मग गरमी व्हायला लागली म्हणून एसी लावायचा, तर ते याला पाणी कमी पडतंय म्हणून बोर करायची, त्याला आपण शोषण म्हणतो. तर आपल्याला एसी लावून विकास करून पुन्हा आपली तापमान कमी करायचंय की आम्हाला मोठेनी पाणी ओढून पाहिजे तेवढ्यात एसी न लावता सुखात जगायचंय, हा चिंतनाचा विषय. विकास तर झाला पाहिजे, पुढे तर गेलो पाहिजे, प्रोडक्शन वाढवलं पाहिजे, पण हे करताना माझी वसुंधरा, माझी पृथ्वी जपण्यासाठी काय केलं पाहिजे, हा मी पुन्हा एक प्रश्न तुम्हा सगळ्यांसाठी चिंतनासाठी सोडतो आणि थांबतो. धन्यवाद.